आष्टी मतदारसंघाचा निकाल लागल्यानंतर आष्टीमध्ये आमदार सुरेश धस यांच्या यांच्यासाठी किंवा यांची विजय मिरवणूक काढण्यात आली यावेळी मोठी सभा यावेळी झाली आणि लाखोंच्या संख्येने यावेळी जमा उपस्थित होता या मिरवणुकीमध्ये आणि या सभेमध्ये सुरेश धस यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे पंकजा मुंडे यांच्याबद्दलची ही व्हिडिओ क्लिप आहे त्यांच्याबद्दल पंकजा मुंडे मुंडे यांच्याबद्दल सुरेश धस यांनी गंभीर आरोप केलेले आहेत आणि त्या नेमकं पाहूया की सुरेश धस यांनी या सभेमध्ये नेमकं काय म्हटलं आहे पंकोताई हा शब्द वापरतो त्याचं कारण असे गोपीनाथराव त्यांना पंकू म्हणायचे आणि आमच्यापेक्षा लहान होत्या त्या लहान होत्या म्हणून पंकोताई म्हणणं म्हणजे वेगळं नाही त्यांना मुंडे साहेब पंकू म्हणायचे मी सुद्धा पंकुताई म्हणतोय बर का पंकजा ताई सुद्धा नाही ताई तुम्हाला ताई साहेब म्हणला मी ना ना ताई साहेब म्हणला तुम्ही काय मान राखला माझा असं काय केलं तुम्ही हे करायला नको होता तुम्ही जे नको ते केलं मला पाडायला निघाला आणि ही सिट्टी आणता माझ्या विरोधात <laughs> <laughs> अरे हे एवढ मोठं बदगड फोकूताई हलवा हलणारच नाही परत येतच नाही कधी आणि यांच्या संस्थेवर काम करणारा मास्तर आपण पाहिलं आष्टीचे आमदार सुरेश धस यांच्या विजय सभेमध्ये त्यांनी जे ते जी बोलले ती बोललेली ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली आणि त्यानंतर पंकजा मुंडे समर्थक लातूर येथील रामेश्वर केंद्रे यांनी सुरेश दास यांना फोन केला आणि सुरेश दास यांच्या फोनवरती सुद्धा सुरेश दस यांनी जे बोलले ते पाहूया नेमकं काय का बोलले हॅलो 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 हा बोला सुरेश दास साहेब आहेत का कोण बोल बोलतो साहेब मी लातूरहून बोलतोय रामेश्वर केंद्रे त्यांची एक आता व्हिडिओ क्लिप आता जल्लोषातली व्हायरल झालेली आहे पंकुताई काय काय पंकु काय ते बोलले ते आम्हाला कळाले पंकुताईने दोन सभा घेतल्या साहेबांसाठी कडायला आणि सुरू विनंती आहे आमच्या समाजानं देखील मतदान केले तुम्हाला शिट्टी फिट्टी असं काहीतरी येते त्या व्हिडिओ मध्ये आणि ही लाईव्ह आहे माझ्याकडे व्हिडिओ आहे उपलब्ध असं काही हॅलो हॅलो नमस्कार अण्णा नमस्ते पहिल्यांदा तुमचं अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा हो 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 सोशल मीडियावर एक व्हिडीओ सध्या व्हायरल होते तुम्ही पंकुताई पंकजा ताई आणि शिट्टी असं काहीतरी म्हणलेलं आहात आताच्या विजयी मिरवणुकीत हो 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 तर त्याच्यामध्ये असं तुमचं म्हणणं आहे की ताईने मदतच केली नाही डायरेक्ट शिट्टीला केली ताईने हा मग कोणाला केले बापरे बाप बाप रे बाप म्हणजे काय ते उघडच केलंय ना सगळं त्याला काय झाकांदा पाहिजे काय गरज आहे काय मला पाडण्यासाठी प्रयत्न केलाय काय असं तुम्हाला माहित नसलं तर माहिती घ्या ना बर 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 म्हणजे आजपर्यंत कधी काय बोललो नाही त्यांच्यावर पासून पण मला पाडण्यासाठी जर त्या प्रयत्न करत असतील तर बोलावंच लागेल ना मला बरोबर आहे तुमच्याही म्हणणं अगदी खरं आहे मागे तुम्ही काय म्हणते ते ऊच तोडणी कामगाराचं आंदोलन पण केलं होतं हो ते सगळं ठीक आहे उस्तोडणी आंदोलन हे या उस्तोडणी आंदोलन वेगळी गोष्ट आहे ही वेगळी जाऊ दे यांना तुमचं अभिनंदन शुभेच्छा बघ तुम्ही मंत्री व्हावे मला मंत्री मंत्री गेला खड्ड्यात आम्हाला नाही मंत्री मंत्री काय माझ्या बापाचे पेंड आहे काय माझ्या म्हणण्यावर थोडी होत असतो मंत्री मंत्र्याची अपेक्षा नाही आम्हाला संत्र्याची अपेक्षा नाही येत तुम्हाला असं नाही ना त्यांनी आमच्या केलं नाही हा सहकार्य केलं नाही ताईने नाही केलं उलट केलं आणि हे त्यांनी करायला नको होता असं बरं आता ताईने तुमच्यासाठी सभा घेतली की यांना सभा उलट्या घेतल्या सभा कोणत्या घेतल्या बघितलं नाही का तुम्ही आता तुमच्या तुम्ही तर त्या स्टेजवरच होती की शिरू त्या स्टेजवरच होतो ना कोणत्या याच्यात म्हणल्यात त्या बघा ना सुरेश दसला निवडून द्या मग बापरे बाप जाऊ द्या ते फोनवर न बोललेलं बरं जरा अवलं कोण करा मग कळल तुम्हाला जाऊ दे जाऊ दे चला तरी अभिनंदन